मौजे घोलपवाडी पाझर तलावाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे. सदर अधिकारी व ठेकेदार यांचेवर योग्य ती कारवाई त्वरित करण्यात यावी. ग्रामस्थ निगडी घोलपवाडी. या कामातील प्रचंड भ्रष्टाचारामुळे सदर तलावांचे पुनर्भरण होत नाही. त्याचा परिणाम म्हणून शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रचंड त्रास येथील शेतकरी व नागरिक यांना सोसावा लागत आहे. ऊसाचे पीक पण वाळून जात आहे. तरी सदर कामांची त्वरित चौकशी होऊन सदर अधिकारी व ठेकेदार यांचेवर योग्य ती कारवाई त्वरित करण्यात यावी. तसेच मातीच्या बंधाऱ्याचे पाया काढून पुन्हा पुनर्भरण करण्यात यावे व संबंधित व्यक्तींवर योग्य ती कारवाई व्हावी अशी आग्रही मागणी श्री संभाजी रंगनाथ माने, विठ्ठल बाबुराव मोहिते, प्रशांत दशरथ बाईंग, खाशाबा यशवंत घोलप, लक्ष्मण अंतू जाधव, सुभाष महादेव घोलप यांनी केली आहे. आपला सातारा प्रतिनिधी रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार, कराड.
माझे नाव संभाजी रंगनाथ माने, राहणार निगडी घोलपवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. निगडी घोलपवाडी गावच्या भीषण पाण्याच्या समस्यामध्ये गोली घोलपवाडी गावचे पाणलोट सचिव यांनी मागील ज्यावेळेला पाझर तलावामध्ये पेपर टाकायचं काम चालू होतं, त्यामध्ये पाच फुटाचा जो लेंथ मारली होती ती ॲक्च्युली पाच फुटाची न मारता जे सी बीच्या खोऱ्याच्या आकाराचीच मारली गेली आणि पेपर टाकल्यानंतर जे ब्लॅक कॉटन काळी माती भरायची असती ती न भरता मुरूम भरून निकृष्ट दर्जाचं काम करण्यामुळं आज घोलपवाडी आणि निगडी गावच्या लोकांना पिण्याच्या आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शेतीची जर अवस्था फारच वाईट आहे. ऊसाची पिकं वाळून गेलेली आहेत आणि पाणलोट क्षेत्रामार्फत प्रशासनानं व या विभागाचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांनी याची पूर्ण चौकशी करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि या विभागाला पाण्यासाठी न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी मी नम्र विनंती करतो. तर पाणलोट क्षेत्रामध्ये संबंधित जे कोणी अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत त्याची चौकशी व्हावी आणि ज्यांनी फ्रॉड केला त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी अशी ग्रामस्थांमधून मागणी होत आहे.